नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा विषय थोडासा प्रक्षोभक वाटेल तुम्हाला, पण अमेरिकेतली परिस्थिती सांगते. ज्या वेळेला चार नोव्हेंबर नंतर निकाल यायला सुरुवात झाली आणि त्याच्यामध्ये स्पष्ट झालं की डोनाल्ड ट्रम्प हे आघाडीवरती आहेत आणि तत्कालीन उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस, तत्कालीन म्हणण्यापेक्षा त्या विद्यमान सुद्धा आहेत, परंतु त्यांचा पराभव स्पष्ट होऊ लागलेला होता आणि त्यानंतर मग सगळं वारं कसं फिरलं ते आपण बघितलेलं आहे. त्यामध्ये मधूनच कुठेतरी मी वाचलेलं होतं की पुढचे जे काही दिवस आहेत, म्हणजे आता अमेरिकेमध्ये अशी प्रघात आहे की पाच नोव्हेंबरला समजा निवडणुकांचे निकाल समोर आले तरी देखील वीस जानेवारी पर्यंत प्रत्यक्ष सत्तांतर घडत नाही. ती ठरलेली तारीख आहे आणि त्याच वेळेला नवनिर्वाचित अध्यक्ष जो असतो तो शपथ घेतो आणि आपल्या कामाला सुरुवात करतो. हे पुढचे जे दोन किंवा एक दहा आठवडे समजू आपण एकंदरीत, त्या आठवड्यांमध्ये या अगोदर निवडून आलेले जे राष्ट्राध्यक्ष असतात त्यांना आपल्या पद्धतीने आपण काळजी होऊ किंवा केअरटेकर राष्ट्राध्यक्ष म्हणू, पण त्यांचाच अंमल चालू असतो. आणि हा जो काळ आहे या काळामध्ये जुन्या प्रशासनाने नव्या प्रशासनाकडे सत्तेची सूत्र सोपवायची असतात. ती जी ट्रान्सफर ऑफ पॉवर आहे, ज्याला आपण कंपन्यांमध्ये सुद्धा आपण बघतो की एखादा माणूस सोडून चालला असेल तर नव्या येणाऱ्या माणसाला सगळं काम जे आहे ते समजून सांगण्याचा एक प्रघात असतो. तर तशा प्रघातानी त्यांना हे दोन महिने साधारण दिले गेलेले असतात. या काळामध्ये साधारणपणे विद्यमान जो राष्ट्राध्यक्ष असेल, काळजीवाहू राष्ट्राध्यक्ष, तो फार मोठे काही धोरणात्मक निर्णय घेत नसतो. परंतु सध्याच्या काळामध्ये मात्र परिस्थिती वेगळी झालेली आपल्याला दिसते आणि निवडणुकीचे निकाल स्पष्ट झाल्यानंतरच अशा बातम्या मोठ्या मोठ्या येऊ लागल्या की एकंदरीतच ट्रम्प यांची कारकीर्द सुरू करण्या अगोदर संपूर्ण जगाचं चित्र अशा तऱ्हेने पालटण्याचा प्रयत्न होईल की तिथे मग ट्रम्प यांची सगळी जी कारकीर्द आहे पहिली दोन तीन वर्ष ही ते गुंते सोडवण्यातच जाईल आणि मूळ जे प्रश्न आहेत त्याला त्यांना हात घालता येणार नाही किंवा जगाच्या राजकारणाला त्यांना जी दिशा द्यायची आहे ती दिशा देण्याची संधी त्यांच्या हातामध्ये उरणार नाही, अशा पद्धतीने पावलं टाकली जातील. ह्याच्यावर माझा खरा विश्वास नव्हता, कारण काळजीवाहू सरकार अशा पद्धतीच्या कारवाया करत नाही, परंतु तो संकेत धुडकावून दिलेला आता आपण बघतो आहोत. याही पलीकडे जाऊन मी काही बातम्या अशा वाचलेल्या होत्या की म्हणजे लोक सावधगिरीचा इशारा देत होते की नॅशनल इमर्जन्सी कदाचित जाहीर केली जाऊ शकते. नॅशनल म्हणजे राष्ट्रीय पातळीवरती आणीबाणी डिक्लेअर होईल आणि मग त्याच्यामध्ये ट्रम्प यांचे अधिकार किंवा काय जे असेल ते त्यांचं एक विवेचन येत होतं. त्याच्याकडे मी दुर्लक्ष केलं, कारण या इतक्या टोकाच्या बातम्या होत्या की त्याच्याकडे काही आपल्याला बघण्याची गरज आहे असं मला वाटत नव्हतं. पण आता परिस्थिती कशी आली आहे बघा, संपूर्ण अमेरिकाभर ड्रोन फिरताना दिसत आहेत आकाशामध्ये. लोकांना अक्षरशः कित्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील सोशल मीडियामध्ये कसे ड्रोन फिरतायत ते. हे ड्रोन जे आहेत ते न्यूयॉर्क, न्यूजर्सी, कनेक्टिकट, तुमचा मेरीलँड, पेन्सिल्व्हेनिया, म्हणजे थोडासा पूर्वेकडचा किनारा जो आहे तिथे तुम्हाला ते उडताना त्याची चित्रण बघायला मिळतील. आणि परिस्थिती काही ठिकाणी तर अशी आली की खुद्द न्यूयॉर्कमध्ये जो स्ट्युअर्ट एअरपोर्ट आहे तो एअरपोर्ट बंद करावा लागला, कारण तिथले जे एअरपोर्ट ऑथॉरिटीज आहेत त्यांना सूचना दिल्या गेल्या की अशा पद्धतीने आकाशामध्ये ड्रोन फिरतायत आणि मग त्यांनी असा निर्णय घेतला की धावपट्टी बंद ठेवावी लागेल. हे टोकाचे निर्णय जर का या ड्रोन्समुळे घ्यावे लागले असतील तर हे ड्रोन्स अचानक आकाशामध्ये कसे फिरायला लागले, त्यांना परवानगी कोणी दिली? ड्रोन उडवायचा तर परवानगी घ्यावी लागते, ही परवानगी दिली कोणी? एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संख्येमध्ये अचानक ड्रोन कसे दिसायला लागले? काही ठिकाणी तर मी बघितलं की न्यूयॉर्क मधली जी प्रशासन व्यवस्था आहे त्यांनी अखेर सांगितलं की आमच्यापुरती तरी एक छोटीशी आणीबाणी तुम्ही जाहीर करा. आणि ते वाचल्यानंतर मला निवडणुकीनंतर काही लोकांनी जो इशारा दिलेला होता नॅशनल इमर्जन्सीचा त्याची आठवण आली. त्याही अगोदर तुम्हाला आठवत असेल बायडेन प्रशासनाच्या काळामध्येच चीनी बलून म्हणजे हॉट एअर बलून हे आकाशामध्ये भ्रमण करताना दिसलेले होते आणि ते खास करून अमेरिकेच्या लष्करी आस्थापनांवरून उडताना दिसले आणि मग त्याच्यावरती कारवाया कशा झाल्या वगैरे तुम्हाला आठवत असेल. ते सगळं एक मला त्या सगळ्या दिवसांची आठवण आली त्याच्यानंतर. तर ही परिस्थिती जी आहे, कल्पना करा की समजा काही कुठची घटना घडली आणि अशा तऱ्हेने जर का नॅशनल इमर्जन्सी डिक्लेअर झाली तर काय होईल, असे प्रश्न आज तिथल्या नागरिकांच्या मनामध्ये उद्भवत आहेत. एकंदरीतच ट्रम्पची जी टीम आहे त्यांच्या मनामध्ये एक थोडीशी धास्ती असावी असं दिसून येते की कसंही का होईना परंतु जिवंत राहून ट्रम्प यांनी राष्ट्राची सूत्र हातामध्ये घ्यावी तोपर्यंत तरी आपल्याला उसंत मिळणार आहे का, अवधी मिळणार आहे का, अशा शंका या टीमच्या मनात आल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही, कारण परिस्थिती खरोखरच तशी आहे. ज्या डीप स्टेटशी आपला पंगा आहे असं ट्रम्प सांगत होते आतापर्यंत आणि त्यांचे पंख कसे छाटले जायला पाहिजे, त्यांच्या ज्या ज्याला अमर्याद त्यांच्या हातामध्ये जी सत्ता हाती आलेली आहे तिचा गैरवापर कसा होतो आणि ती ते आटोक्यात आणण्यासाठी काय करावं लागेल याचा विचार त्यांची टीम सतत करत असते आणि उघडपणे काही मुद्दे मांडताना आपल्याला दिसतात. परंतु हे सगळं एका बाजूला, दुसऱ्या बाजूला तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये उल्लेख सुद्धा केला की ट्रम्प यांनी आपले जे ज्याला आपण म्हणतो फॉरेन सेक्रेटरी आणि दुसरे म्हणजे अर्थमंत्री, या दोन्ही पदांवरती असं म्हटलं जातं की ज्या लोकांचे संबंध डीप स्टेटशी चांगले आहेत अशीच दोन माणसं ह्या पदांवरती निवडली गेलेली आहेत. याचाच अर्थ असा की कुठे ना कुठेतरी ही जी दोन पदं आहेत ही महत्वाची पदं ज्याच्यामध्ये डीप स्टेटला रस असतो, एक तर आर्थिक पावलं काय उचलली जाणार आणि दुसरं परराष्ट्र नीती काय असावी. ह्या दोन ठिकाणी जर का त्यांचा उमेदवार ट्रम्प यांनी घेतला असेल तर कुठे ना कुठेतरी <clears throat> च्या घडीला ट्रम्पनी डीप स्टेटशी हात मिळवणी केलेली आहे का, किमान देशाची सूत्र हातात येईपर्यंत तरी काही विघ्न येऊ नये म्हणून ते प्रयत्न करतायत का, अशी शंका येते. आणि मग अशी शंका ज्या वेळेला येते त्यावेळेला तुम्हाला दिसेल की काही पावलं या बाजूनी, काही पावलं या बाजूनी उचलली जात आहेत आणि एकमेक दोघांना बघ माझी शक्ती काय आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतायत की काय, असं एकंदरीत थोडंसं चित्र आपल्याला दिसतं. ह्याच प्रकारामध्ये सिरियामध्ये जे काही सगळं घडवून आणलं त्याच्याबाबत तर फार मोठी प्रश्नचिन्ह आहेत. आणि सिरियामध्ये जे घडलं त्याच्यामधला सर्वात मोठा जो कंटेंडर ज्याला म्हणतो आपण तो होता रशिया आणि चीन. तर रशियाचं तर खुद्द तिथे तळच आहेत, त्यांच्या भूमीवरती तळ आहेत आणि रशिया सतत सिरियाला वेगवेगळ्या पद्धतीने लष्करी मदत सुद्धा पुरवत आलेला आहे. आणि मग असं असून सुद्धा बशर अल असद यांना तिथून परागंदा व्हायची पाळी आली आणि सिरियामध्ये कुठलाही प्रतिकार होताना दिसला नाही ह्याच्याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. त्याच्यामध्येच काही जणांनी ही एक शंका व्यक्त केलेली आहे की हा संपूर्ण जो निर्णय घेतला गेला तो पुतीन यांना विश्वासात घेऊन घेतला गेला का, म्हणजेच हे सगळं होणार आहे याची पुतीन यांना स्पष्टपणे पूर्वकल्पना देण्यात आली आणि मगच त्याच्यानंतर ही पावलं उचलली गेली असं दिसतं आहे असं म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही कल्पना करा की सत्तावीस नोव्हेंबरला रशियाच्या एका उच्च अधिकाऱ्यांनी युक्रेनमध्ये फोन करून सांगितलं की अजून एक जरी मिसाईल तुम्ही टाकलं आमच्या देशामध्ये तर आम्ही नेटोच्या तळांवरती हल्ले करू, ह्याच्याबाबत मनामध्ये कुठलीही शंका ठेवू नका. त्याच्यानंतर एकही मिसाईल आतापर्यंत फायर झालेलं तुम्हाला दिसणार नाही. यानंतर असं म्हणतात अठ्ठावीस नोव्हेंबरला बशर अल असद हे सहकुटुंब रशियामध्ये काही एका कार्यक्रमासाठी गेलेले होते. त्यानंतर कुटुंब तिथेच राहिलं आणि बशर पसर परतले ते. दोन डिसेंबर नंतर तिथे सगळ्या घटनांनी वेग घेतला. बशर यांना कल्पना होती की आपल्याला रशियाकडूनही मदत मिळणार नाही, इराणकडूनही मदत मिळणार नाही, परंतु त्यांनी आपले एकंदरीतच जवळचे सुद्धा अधिकारी आणि खुद्द भाऊ, ज्याला मावस भाऊ म्हणाल किंवा त्यांना देखील अंधारात ठेवून बशर यांनी चाली अशा केल्या की आपण स्वतः जीवानिशी सही सलामत इथून निसटू शकू अशा पद्धतीने त्यांनी शेवटच्या काही दिवसामधलं राजकारण केल्याचं आपल्याला दिसतं. परंतु ह्याचाच अर्थ असा की बशर यांना अशा प्रकारे इव्हॅक्युएट करावं लागणार आहे याची रशियाला कल्पना होती आणि त्याची तयारी सुद्धा करण्यात आली होती. म्हणजेच बांगलादेशामध्ये शेख हसीनांना जितक्या यशस्वीरित्या आपण भारतामध्ये आणू शकलो तितक्याच यशस्वीरित्या रशियाने बशर अल असद यांना रशियामध्ये परत नेलेला आहे. हसीनांना इकडे आणण्याचा हेतू स्पष्ट आहे. काही ना काही मुदतीनंतर भारत पुन्हा एकदा त्यांना त्या स्थानावर तिथे विराजमान करू इच्छितो आणि त्या दृष्टीने पावलंही टाकू इच्छितो. रशियाचं काय आहे ह्याच्याबाबत आत्ता आपल्याला सांगता येणार नाही, परंतु अशा तऱ्हेने रशियाला राजी करणं ही बाब जी आहे ती दोन लोकांच्या हातात होती. एक होता तो सर्वात मोठा एक्का म्हणू आपण, तो ट्रम्प यांचा होता. भावी अध्यक्ष आहेत, काही आठवड्यानंतर स्थानापन्न होणार आहेत आणि त्यांच्याकडून जर का आश्वासन मिळालं असेल तर पुतीन यांनी त्याच्या शब्दावरती विश्वास ठेवून बशर यांना आत्ता तुम्ही विरोधाचं राजकारण करू नका, तुम्ही जीवानिशी बाहेर पडा, नंतर काय होतं ते आपण बघू असं सांगून कदाचित त्यांना बाहेर काढलं असेल. दुसरी व्यक्ती जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे आणि भारतासाठी खास महत्वाची आहे. आपल्याला माहिती आहे गेल्या काही दिवसामध्येच आपले संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंग हे पुतीन यांच्या भेटीला गेलेले होते. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा भारत रशिया संरक्षण संबंध जे आहेत त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं गेलं आणि भारत हा रशियाच्या सोबतची मैत्री जी आहे ती विसरणार नाही अशी ग्वाही राजनाथ सिंग यांनी दिलेली तुम्हाला तिथे दिसली असेल. त्याच्यासोबतच दुसरा धक्का जो आलेला आहे तो जवळजवळ दर वर्षाला तेरा बिलियन डॉलर, तेरा बिलियन म्हणजे तेराशे कोटी डॉलर एवढ्या रकमेचं तेल दर दिवसाला पाच लाख बॅरल्स एवढं तेल भारताला विकण्यासाठी रशियाने अनुकूलता दाखवलेली आहे आणि तोही करार आत्ताच्या क्षणी झालेला आहे. तेव्हा ह्या दोन गोष्टी तुम्ही बघितल्या.
तर एका बाजूला सिरियामध्ये घडत असणाऱ्या या घटना आणि दुसऱ्या बाजूला राजनाथ सिंग हे रशियात पोचलेले होते, तेव्हा पुतीन यांच्या सोबत काय बोलणी झाली असतील त्याच्यामध्ये सिरिया वगळला गेला अशी शक्यता अजिबात नाही. तेव्हा भारत आणि रशिया ह्यांच्यामध्ये सिरियाबाबत सुद्धा काही ना काही प्रमाणामध्ये एकमत म्हणा, सामंजस्य म्हणा, म्युच्युअल अंडरस्टँडिंग ज्याला म्हणतात ते जरूर अस्तित्वात आहे असं आपण आजच्या घडीला म्हणू शकतो. आणि मग प्रश्न हा पडतो की असे ज्या वेळेला ही जागतिक परिस्थिती आपण बघतो त्यावेळेला एका नवनिर्वाचित अध्यक्षाला सुद्धा अमेरिकेमध्ये जर का इतकी जपून पावलं टाकावी लागत असतील आणि आपण सत्तेवर येईपर्यंत तरी डीप स्टेटशी बाबापुता करावा लागत असेल तर कल्पना करा की ते किती पॉवरफुल लॉबी तिकडे यंत्रणा ही काम करते आहे. आणि आपण मोदींकडून अनेक अपेक्षा करत असतो, परंतु जर का तिथे बसून ट्रम्प यांना असा संघर्ष करावा लागत असेल तर देशाबाहेर बसलेले आणि तुलनेने क्षमता कमी असलेले, सामर्थ्य कमी असलेले मोदी याला आज टक्कर देतायत, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे हे तुमच्या लक्षात येईल. एकदा सूत्र हातात आल्यानंतर ट्रम्प अमुक अमुक करतील असं जे आपण म्हणतोय त्याच्यावरती सुद्धा काही ना काही बंधनं येणार आहेत, काही ना काही मर्यादा येणार आहेत, ही गोष्ट आपण मनातून काढू शकत नाही. त्यांनी दोन माणसं मी म्हटलं त्याप्रमाणे त्या गोटातली घेतली आहेत. ट्रम्प यांचा एकंदरीत स्वभाव बघता त्यांचं काही फार कोणाशी जमतं असं नाही, ते हे दोन व्यक्ती कधीही ते काढू शकतील, पण निदान हातात सूत्र तर येऊ देत, त्याच्यानंतर अनेक गोष्टी करता येतात आणि त्यानंतर काय करायच्या याचा सगळा आराखडा तुमच्याकडे जरी तयार असला तरी डीप स्टेटच्या हातामध्ये अनेक गोष्टी आहेत हे विसरता येणार नाही. आणि म्हणून सुसरीबाई तुझी पाठ मऊ, ह्या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्याला त्या माकडाला जायचंय, शेवटी त्या ती नदी ओलांडू शकत नाहीये माकड, मग ते माकड ओलांडत त्या सुसरी बरोबरच जावं लागतं. ती आपला जीव खाईल का नाही खाईल ह्या ज्या शंका आहेत त्या थोड्याशा बाजूला ठेवून तिला गोडी गुलाबीने बोलण्यात गुंतवून तिकडे पोचायचं आहे, ही बाब महत्वाची. एकंदरीतच ही परिस्थिती जी आहे ती काय फारशी आशावर्धक आहे असं नाहीये. मी एक व्हिडिओही केलेला होता की भारताने काय अपेक्षा कराव्या. कितीही ट्रम्प यांच्या मनामध्ये असलं तरी देखील काही मर्यादा त्यांच्यावरती पदाच्या असतात, वैयक्तिक संबंध वेगळे असतात. मोदींचीही तीच कथा आहे, त्यामुळे खूप काही गुलाबी चित्र असेल असं नाही. खुद्द ट्रम्पच किती अडचणीत आहेत हे तुम्हाला समजून सांगण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ केला आणि त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की अन्यत्र काय काय घडू शकतं. मित्रांनो, इतरही व्हिडिओज मधून मी सांगितलेलं आहे, सिरियामध्ये एक आग आतापर्यंत धुमसत होती, पण तो आगीचा आता डोम झालेला आपल्याला दिसतो आहे. तिकडे दक्षिण कोरियामध्ये दुसरी आग लावण्याचा प्रयत्न झालेला आहे. तिसरी आग जॉर्जियामध्ये लावली जाते. चौथी आग जी आहे ती रुमेनियात लावली जाते आणि पाचवी आग जी आहे ती कदाचित बेलारूसमध्ये लावली जाईल. त्याच्याबद्दल आपण वेगळा व्हिडिओ जरूर करू. पण हे जे सगळं चारी बाजूनी आगी पेटवायच्या आणि कुठूनही जागतिक युद्ध सुरू करायचं का, तुमच्या माझ्या समोर प्रश्न आहे, कदाचित त्यांच्या समोर नसेल, त्यांना माहिती आहे काय करायचंय ते. ट्रम्प यांना त्यांच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा द्यायला पाहिजेत. त्यांच्या मनामध्ये जे आहे, त्यांना कुठलंही युद्ध करायचं नाही. त्यांनी आता सुद्धा जाहीर केलंय सिरियामध्ये अमेरिकेचा काही संबंध नाही, त्यांचं त्यांना काय ते निपटू द्यात, आपण बाहेर पडणं आवश्यक आहे. हे ते अंमलात कितपत आणू शकतील, त्यांना एकंदर परिस्थिती अशी येवो की त्यांच्या मनातले निर्णय त्यांना राबवता यावेत, ह्याच्यासाठी आज तेही ईश्वराची प्रार्थना करतायत. कदाचित तुमच्या माझ्यासारखे प्रेक्षक सुद्धा तीच प्रार्थना करत असतील. सामना जो आहे तो अत्यंत कठीण आणि सामर्थ्यशाली शत्रूशी आहे. ही गोष्ट एका सेकंदासाठी सुद्धा विसरता येत नाही. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.